नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
फक्त एका तीस ते चाळीस रुपयाच्या ऑर्निशचा वापर करून आपण या जुन्या खराब झालेल्या टाकाऊ कॅरम बोर्डला रिन्यू केलेला आहे. पूर्णपणे नवीन के केलेला आहे हा कॅरम बोर्ड. नवीन घ्यायचा म्हटलं तर भरपूर पैसे खर्च करावे लागले असते आणि इथे मनी सेविंगची ही गोष्ट सगळ्यांना नक्की आवडेल, कारण आपल्याला जर ज्या गोष्टी घरच्या घरी रिपेअर करता येतात त्या गोष्टींसाठी बाहेर पैसे खर्च करणे नक्कीच महिलांना आवडत नाही आणि या कामासाठी फार जास्त वेळ मला लागला नाही, जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिट लागले असतील. तेवढ्याशा वेळामध्ये मी याला पूर्ण असं क्लीनही केलं आणि रिन्यूसुद्धा केलं. कसं केलं नक्की आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळ्या tips तुम्हीसुद्धा शिकून घ्या. घरात पडलेला कॅरम बोर्ड तुम्हालासुद्धा रिन्यू करायला मदत होईल. चला मग पहिल्यांदा कॅरम बोर्डला मी स्व छोट्यासं झाडूने स्वच्छ केलं होतं, जाळ्या वगैरे काढल्या होत्या त्यावर बसलेल्या, खराब होता घरात पडलेला. त्यानंतर एका सॉक्सला मी हातामध्ये असं वेअर केलं आहे. त्यानंतर तो सॉक्स ओला केला आणि ओल्या सॉक्सने हा कॅरम बोर्ड छान असा पुसून घेतला.
एकदा का हा कॅरम बोर्ड असा क्लीन करून घेतला की त्यानंतर आपल्याला त्याला छान असं पेंट करायचं आहे. पण त्यासाठी फार जास्त मी महागड्या वस्तू वापरल्या नाहीत किंवा पेंटिंगचे कलर्स वगैरे कोणतेही फॅब्रिक कलर किंवा मग कोणतेही कलर याला मी वापरलेले नाही आहे, ज्याचा की आपल्याला खूप खर्च होईल. घरात पडलेली ऑर्निशची डब्बी होती आणि तीच मी उचलली, त्यानेच मी याला क्लीन स्वच्छ असं करून मग यावरती कलर दिलेला आहे. ऑर्निश आहे त्यामुळे नक्कीच वुडनवरती किंवा घरातल्या लोखंडी वस्तूंवरती त्याचा वापर आपल्याला करता येतो. जर तुमच्याकडे उर ऑर्निशची उरलेली एखादी थोडीशी डब्बी असेल त्याचा वापर करा किंवा मग नवीनच असेल तरीही त्याचा वापर करू शकता. कमी किमतीमध्ये अगदी छान असा मिळणारा कलर, कधीही खराब न होणारा कलर आहे हा. वर्षभर जरी घरात राहिला तरी खराब नाही होत, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा कलर तुमच्याकडे असेल तर वापरायला काढा, जेणेकरून हा वाया देखील जात नाही. माझ्याकडे इथे कॅरम बोर्ड रिन्यू करायला मला याची खूप मदत झालेली आहे. सुरुवातीला मी ही जी डब्बी होती ऑर्निशची त्याचं ओपन केलेलं आहे, असं टोपण काढलं आहे. त्यानंतर यामध्ये मी असं काडीने एका सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक एक ब्रश घेतला आणि ब्रशने आपण याला पेंट करणार आहोत. कलर जो आहे तो ब्ल्यू आहे, तुम्हाला जसा आवडत असेल तसा घ्या. याच कलरचा आपल्याला जर बनवायचा असेल कॅरम बोर्ड जसा पहिला होता तसाच, तर तुम्ही त्या कलरची देखील डबे आणू शकता. पण माझ्याकडे आता हा होता तर मी हा ब्ल्यू वापरलेला आहे. इथे थोडासा पिंक शेड होता या वुडनला दिलेला कॅरम बोर्डला, तर तो शेड आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे आपण याच कलरचा वापर करतोय. पण छान असा हा कलर दिल्यानंतर कॅरम बोर्ड दिसणार आहे. बघू शकता या पद्धतीने मी याला ब्रशने असं क्लीन करून मगच यावरती कलरने पेंट केलेलं आहे. कलरने म्हणजे वॉर्निशने पेंट केले. जर तुमच्याकडे घरामध्ये पडलेले कोणतेही फॅब्रिक कलर असतील किंवा मग कोणतेही चांगल्या प्रकारचे कलर असतील त्याचा वापर करा आणि त्याने याला तुम्ही असं पेंट करू शकता.
यावरती आपण
पोस्टर कलर वगैरे वापरायचे नाहीत, कारण त्याला कधीही पाण्याचं वगैरे हात लागू शकतो किंवा वर्षानुवर्ष तो घरामध्ये पुन्हा ठेवलेला राहू शकतो. अचानक वेळी जर त्याला पाणी थोडं जरी लागलं तरी ती वस्तू अशी आहे की त्याला आपण नंतर स्वच्छ असं करण्यासाठी थोडंफार पाण्याचा वापर करणार आहोत. स्प्रे वगैरे वापरतो आपण पाण्याचा किंवा मग ओल्या कपड्याचा, त्यावेळी आपला हा कलर निघून जायला नको म्हणून तो फिक्स बसला पाहिजे, यासाठी आपण हे वॉर्निशच वापरायचे. जर तुमच्याकडे वॉर्निश नसेल तर तुम्हाला आणखीन एक ऑप्शन मी सांगते, पण त्यासाठी देखील थोडासा खर्च लागेलच. तुमच्याकडे जर घरामध्ये नेल पेंट्स असतील तर वेगवेगळ्या कलरनी तुम्ही हव्या त्या कलरनी तुम्ही याला क्लीन करून मग पेंट करा. अगदी व्यवस्थित क्लीन केलं आणि पेंट केलं तर ओळखायलाही येणार नाही की हा कॅरम बोर्ड खूप जुना आहे म्हणून. या पद्धतीने तुम्ही नेल पेंटचा वापर देखील इथे करू शकताय. तर या प्रकारे तुम्हाला जर तुमचा कॅरम बोर्ड रिन्यू करायचा असेल तर या छोट्या छोट्या ट्रिक्स वापरा. आतमध्ये जो कॅरम बोर्ड आहे त्याला रिन्यू करायला मी कसा म्हणजे जो बोर्ड आहे ना आतमध्ये, तर त्या बोर्डला मी रिन्यू करायला कोणकोणत्या tips वापरल्यात ना त्या सगळ्या tips व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तोपर्यंत मी हा कलर देऊन घेते आणि तो तुम्हीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच मग शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ जो आहे तो कुठून बघताय तुम्ही, कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून हे मला कळायला हवं. मला खूप छान वाटतं हे कळाल्यानंतर, त्यामुळे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही तुमचा तुम्ही माझा हा व्हिडिओ ना कुठून बघताय ते. तर इथे मी लोखंडी ज्या आपल्या पायऱ्या असतात महालक्ष्म्या बसवण्यासाठीच्या, तर त्या पायऱ्या आहेत इथे. तर या पायऱ्यांना कलर देऊन घ्यायचं ठरवलं आहे, जेणेकरून आपल्याला आपलं मकर जे आहे ते जास्त काळापर्यंत सुरक्षित ठेवता येतं. म्हणजे हा जो बेस आहे तो आपला लोखंडी बनवलेला असतो आपण मकर बनवण्यासाठीचा, ज्याच्या की पायऱ्या वगैरे किंवा मग पाईप्स वगैरे असतात, तर ते लोखंडी पाईप खराब होऊ नये, गंज चढू नये त्यावर, म्हणून आपण त्यालासुद्धा ऑर्निशने पेंट करणार आहोत. त्याला पेंट केल्यानंतर काय होईल की जास्तीत जास्त त्याची लाईफ जी आहे ती वाढेल आणि जास्तीत जास्त दिवस या वस्तू टिकून राहतात घरामध्ये, खराबसुद्धा होत नाही. तर या गोष्टीची केअर करणं खूप गरजेचं असतं. महागड्या वस्तू असतात, जर आपण तशाच घेतल्या आणि तशाच ठेवल्या तर नक्कीच ती जास्त दिवस खराब म्हणजे चांगली राहत नाही, लवकर खराब होते. या वस्तूंना जपून ठेवायचं असेल तर फार जास्त मेहनत किंवा फार जास्त पैसे खर्च करावे लागत नाही.
तर इथे मी खूपच कमी वेळामध्ये ह्या कॅरम बोर्डला अशा प्रकारे पेंट तर केलं, पण त्यानंतर मी इथे परमनंट मार्कर पेनाचा वापर करून यावरती ज्या ब्लॅक लाईन्स होत्या तर त्या पूर्ण अशा डार्क करून घेतलेल्या आहेत. परमनंट मार्कर पेन वापरायचा आहे इथे, कारण की आपल्याला या परमनंट मार्कर पेनानेच लाईन ज्या आहेत त्या ब्लॅक करायच्या, जेणेकरून स्केच पेन जर तुम्ही वापरला तर कदाचित तो निघू शकतो. नंतर आपण त्याला थोडंसं हात वगैरे लावला पाण्याचा तर आपण या परमनंट मार्कर पेनाला तुम्ही कितीही व्यवस्थित क्लीन करायचं ठरवलं तरी देखील परमनंट मार्कर पेन इझिली तरी निघणारच नाही आहे. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या ट्रिक्स वापराव्या लागतील तरच तो परमनंट मार्कर पेन जो आहे तो असा पुसला जाऊ शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही या वुडनवरती काही तुम्हाला असं व्यवस्थित करायचं असेल, नवीनसारखा कॅरम बोर्ड बनवायचा असेल तर नक्की तुम्हीसुद्धा तुमच्याकडे घरामध्ये पडलेला रिन्यू करा कॅरम बोर्डला. आणि अशा प्रकारे फक्त एका परमनंट मार्कर पेनाने आणि घरात पडलेल्या टाकाऊ अशा ऑर्निशच्या कलरने मी याला रिन्यू केलं आहे आणि या प्रकारे तुम्हीसुद्धा करू शकता. वेळ जास्त लागलेला नाही आहे आपल्याला इथे, पण तुम्ही जर या सोप्या सोप्या ट्रिक्स वापरल्या तर घरामध्ये कुठलीही वस्तू जी आहे ती खराब झाली असेल तरी आपल्याला त्याला रिन्यू करण्याची आयडिया येते. या प्रकारे मी पेनाचा वापर करून या पूर्ण अशा कॅरम बोर्डला छान बनवलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता कॅरम बोर्ड आपला फायनली तयार आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच मग शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ जो आहे तो कुठून बघताय तुम्ही, कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून हे मला कळायला हवं. मला खूप छान वाटतं हे कळाल्यानंतर. त्यामुळे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही तुमचा तुम्ही माझा हा व्हिडिओ ना कुठून बघताय ते. तर इथे मी लोखंडी ज्या आपल्या पायऱ्या असतात महालक्ष्म्या बसवण्यासाठीच्या, तर त्या पायऱ्या आहेत इथे. तर या पायऱ्यांना कलर देऊन घ्यायचं ठरवलं आहे, जेणेकरून आपल्याला आपलं मकर जे आहे ते जास्त काळापर्यंत सुरक्षित ठेवता येतं. म्हणजे हा जो बेस आहे तो आपला लोखंडी बनवलेला असतो आपण मकर बनवण्यासाठीचा, ज्याच्या की पायऱ्या वगैरे किंवा मग पाईप्स वगैरे असतात, तर ते लोखंडी पाईप खराब होऊ नये, गंज चढू नये त्यावर, म्हणून आपण त्यालासुद्धा ऑर्निशने पेंट करणार आहोत. त्याला पेंट केल्यानंतर काय होईल की जास्तीत जास्त त्याची लाईफ जी आहे ती वाढेल आणि जास्तीत जास्त दिवस या वस्तू टिकून राहतात घरामध्ये, खराबसुद्धा होत नाही. तर या गोष्टीची केअर करणं खूप गरजेचं असतं. महागड्या वस्तू असतात, जर आपण तशाच घेतल्या आणि तशाच ठेवल्या तर नक्कीच ती जास्त दिवस खराब म्हणजे चांगली राहत नाही, लवकर खराब होते. या वस्तूंना जपून ठेवायचं असेल तर फार जास्त मेहनत किंवा फार जास्त पैसे खर्च करावे लागत नाही. तर इथे मी खूपच कमी वेळामध्ये ह्या कॅरम बोर्डला अशा प्रकारे पेंट तर केलं, पण त्यानंतर मी इथे परमनंट मार्कर पेनाचा वापर करून यावरती ज्या ब्लॅक लाईन्स होत्या
तर त्या पूर्ण अशा डार्क करून घेतलेल्या आहेत. परमनंट मार्कर पेन वापरायचा आहे इथे, कारण की आपल्याला या परमनंट मार्कर पेनानेच लाईन ज्या आहेत त्या ब्लॅक करायच्या, जेणेकरून स्केच पेन जर तुम्ही वापरला तर कदाचित तो निघू शकतो. नंतर आपण त्याला थोडंसं हात वगैरे लावला पाण्याचा तर आपण या परमनंट मार्कर पेनाला तुम्ही कितीही व्यवस्थित क्लीन करायचं ठरवलं तरी देखील परमनंट मार्कर पेन इझिली तरी निघणारच नाही आहे. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या ट्रिक्स वापराव्या लागतील तरच तो परमनंट मार्कर पेन जो आहे तो असा पुसला जाऊ शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही या वुडनवरती काही तुम्हाला असं व्यवस्थित करायचं असेल, नवीनसारखा कॅरम बोर्ड बनवायचा असेल तर नक्की तुम्हीसुद्धा तुमच्याकडे घरामध्ये पडलेला रिन्यू करा कॅरम बोर्डला. आणि अशा प्रकारे फक्त एका परमनंट मार्कर पेनाने आणि घरात पडलेल्या टाकाऊ अशा ऑर्निशच्या कलरने मी याला रिन्यू केलं आहे आणि या प्रकारे तुम्हीसुद्धा करू शकता. वेळ जास्त लागलेला नाही आहे आपल्याला इथे, पण तुम्ही जर या सोप्या सोप्या ट्रिक्स वापरल्या तर घरामध्ये कुठलीही वस्तू जी आहे ती खराब झाली असेल तरी आपल्याला त्याला रिन्यू करण्याची आयडिया येते. या प्रकारे मी पेनाचा वापर करून या पूर्ण अशा कॅरम बोर्डला छान बनवलेला आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता कॅरम बोर्ड आपला फायनली तयार आहे. पण काहीतरी मिसिंग होतं, ते म्हणजे आपल्या कॅरम बोर्डवरती जो रेड कलर मी आता दिलेला आहे ऑरेंज थोडासा शेडमधला, तो आपल्याकडे नव्हता आणि तो मी आता शोधून काढला. त्यानंतर मग यावरती दिलेला आहे. खूप छान कॉम्बिनेशन झालेलं आहे ऑरेंज आणि ब्ल्यू, त्यासोबत ज्या ब्लॅक लाईन होत्या त्या डार्क झाल्या. सुंदर अशा पद्धतीने आपण हा कॅरम बोर्ड नवीन केलेला आहे. वेळ जास्त लागला नाही, पैसे खर्च करावे लागले नाहीत. नक्की तुम्हाला ही आयडिया आवडली असेल अशी आशा करते. आणि जे नाव होतं मेड इन इंडिया तर ते सुद्धा नाव आपण डार्क केलं आहे. आधी कसा होता कॅरम बोर्ड बघू शकता. याला जर मला तो ऑरेंज कलर आधीच मिळाला असता तर मी साईडच्या त्या लाईन्स उडण आहे तर ते ब्लॅक ब्लू आलं, मी पूर्ण असं ऑरेंज केलं असतं आणि छान ते झालं असतं. तर बघू शकता या प्रकारे आपण घरातल्या लोखंडी वस्तूंना गंज येऊ नये म्हणून या सोप्या अशा ट्रिक्स वापरू शकतो, जेणेकरून घरात कुठलीही वस्तू जी आहे महागडी खराब होत नाही आणि आपले पैसे देखील वाचतात. मनी सेविंग भरपूर प्रमाणात होतं. कुठलीही वस्तू घरात असू द्या जी तुमची खराब होणार आहे, म्हणजेच लोखंडी आहे किंवा मग लाकडी आहे, त्याला पटकन ऑर्निशचा कलर द्या, लगेच त्या वस्तू जास्त दिवस टिकतातही आणि खराब होत नाही, रिन्यू होतात. व्हिडिओ तुम्हाला जरासा जरी आवडला असेल किंवा थोडासा जरी युजफुल वाटला असेल ना, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. माझा हा व्हिडिओ कुठून बघता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की करवा कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.